नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज आणले पाव किलो मटण आणले आणि मटणाचा एक वेगळा प्रकार बनवतीये. त्याच्यासाठी बघा मटण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इकडे बघा लसूण, कोथिंबीर आणि मिरची टेचून घेतलेली आहे. बघा ह्याच्यामध्ये मी अद्रक घेतलेलं नाही आहे. तर आता हा जो ठेचा आहे तो मी मटणाला अगोदर लावून घेते. त्याचबरोबर आहे ना थोडी हळद आणि असं छान मिक्स करून घेते. आपल्याला हे ना मॅरिनेट करायचंय ना ठेवून द्यायचंय. लसूण, कोथिंबीर आणि मिरची लावलेलं जे मटण आहे ते कुकरमध्ये टाकून घेते. खलबत्ता आणि मॅरिनेट करण्यासाठी जे मी भांडं वापरलं होतं म्हणजे मिक्स करण्यासाठी ते धुवून फक्त थोडंसं पाणी टाकले बघा, जास्त पाणी नाही टाकत आहे. आणि ह्याला आता मी 2 ते 3 शिट्या करून घेणार आहे. आपलं मटण जोपर्यंत तयार होतंय ना तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. आपल्या 2 ते 3 शिट्या झालेल्या आहेत. कुकर म्हणजे गॅस बंद करते आणि थंड होऊन देणार आहे. मंडळी, साहित्य म्हणाल ना तर मी घेतले एक कांदा घेतलाय, अद्रक घेतले, लसूण, कोथिंबीर आणि मिरच्या घेतल्यात. मिरच्या थोड्या जास्त घेतल्यात कारण मी याच्यामध्ये मसाला टाकणार नाहीये. आणि आता हे आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचंय. कोथिंबीर बघा मी दांडांसकट घेतलेली आहे, त्याच्यामुळे अशी छान टेचून घेणार आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल मी आता काय बनवणार आहे ते. मला बारीक करायचं नाहीये, टेचून घ्यायचंय. तर बघा कोथिंबीर अशी टेचून घेतलेली आहे. आता एक कांदा घेतलाय, कांदा सुद्धा मी ह्याच्यामध्ये टेचून घेणार आहे.
तर बघा आता कांदा सुद्धा आपला हलकासा टेचून झालेला आहे. तर आता बाकीचे जे जिन्नस आहेत ना, म्हणजे लसूण, कोथिंबीर, मिरची, अद्रक, ते सुद्धा हळूहळू सगळं असंच टेचून घेते. तर बघा आपला कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची सगळं असं छान टेचून झालेलं आहे. आता तर तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज काय मटणाचं बनवते. तर मी सांगते तुम्हाला, आज मी mutton thecha बनवते आहे. तर बघा मला ना एवढ्या मिरच्या जास्त वाटल्या म्हणून मी बाजूला काढून ठेवल्या, जास्त मिरच्या नाही घेतल्या. बघा थोडंसं तेल टाकते, जास्त तेल नाही टाकते. तेल असं छान तापलं आपलं की आपल्याला जो हा आपण मसाला टेचलेला आहे तो मसाला टाकून घ्यायचा आहे. बघा आपलं छान तापले. आता जो मसाला केलाय म्हणजे टेचले ते तेलात टाकते. बघा कच्चा कांदा आहे ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तो छान असा परतवून घ्यायचा आहे. आपला मसाला परततोय ना तोपर्यंत आपण दुसरं करूया. बघा कुकर एकदम थंड झालेला आहे, खोलून घेते. मटण सुद्धा बघा आपलं मटण बघा पाट्यावर काढून घेते. असं छान शिजून निघालेलं आहे मटण. तर बघा मटण सुद्धा आहे ना असं टेचून घेणार आहे, कारण मी बनवते मटणाचा ठेचा. मटण आहे ना ते असं छान टेचून घेते. तोपर्यंत आपला मसाला सुद्धा बघूया. मसाला बघा आपला स्लो फ्लेमवर छान असा फ्राय होतोय. मी अजून मीठ टाकलेलं नाहीये.
मटण सुद्धा असं छान टेचून झालेलं आहे. खाणारी खवय्ये असतील ना की बनवण्यामध्ये सुद्धा एक मजा असते आणि एन्जॉय करत बनवताही येतं. तर बघा आपला मसाला असा छान फ्राय झालाय. मीठ टाकलं नव्हतं, चवीनुसार मीठ टाकते. आपल्या चवीनुसार कमी जास्त मीठ टाकायचंय. आणि आता जे मटण टेचून घेतलंय ना ते मी याच्यात टाकते. बघा झटपट होणारी डिश आहे आणि खाण्यासाठी सुद्धा आहा अप्रतिम. बघा मटणाचं जे पाणी शिजवताना टाकलं होतं ना तेच पाणी याच्यामध्ये टाकते आणि थोडंसं शिजून घेते. म्हणजे जर कुठे असं वाटत असेल आपलं मटण थोडंसं कच्चं आहे तर ते असं छान शिजलं जाईल. तर बघा एक 5 ते 7 मिनिटासाठी असं छान मंद आचेवर शिजून देते. तर बघा 7 ते 8 मिनिटासाठी झाकून ठेवते. 7 ते 8 मिनिटासाठी mutton thecha जो मी स्लो फ्लेमवर ठेवला होता, आता गॅस फुल केलेला आहे. थोडंसं पाणी टाकलं होतं मी. बघा किती अप्रतिम तयार झालेलं आहे. त्याच्यावर अशी गरमागरम भाकरी, आ हा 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 हा. बघा थोडीशी कोथिंबीर टाकते आणि फायनली आपला mutton thecha तयार झालेला आहे. तर मंडळी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा कमी साहित्य आणि कमी वेळात बनवलेला हा mutton thecha आता हा पूर्ण झालाय. गॅस बंद करते. बघा एकदम सुकलेला आहे. तर बघा मस्त अशी भाकरी गरमागरम आणि हा mutton thecha, आहा. आणि सोबतीला टेचलेला कांदा, असा मस्तपैकी बेत.
तर मित्रांनो, आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा बरं का. आणि ही recipe तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर बघा, गरम गरम भाकरी आणि असा मटणाचा ठेचा, आहा एक नंबर. तर चला या तुम्ही पण आमच्याबरोबर सबस्क्राईब करून ताव मारण्यासाठी. मग येताय ना, या लवकर.